नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. आगामी विधानसभा निवडणुकीसाठी महाविकास आघाडीकडून राहुल गांधी यांच्या विक्रमी सभेचं आयोजन करण्यात येणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. विधानसभा निवडणुकीसाठी अवघे दोन महिने शिल्लक असून महायुती आणि महाविकास आघाडीकडून निवडणुकीची जोरदार तयारी केली जाते. महाविकास आघाडीकडून आगामी निवडणुकीत प्रचारासाठी राहुल गांधी यांच्या विक्रमी पंधरा सभा तर प्रियंका गांधी यांच्या दहा सभा महाराष्ट्रात होण्याची शक्यता आहे. राहुल गांधी यांच्या सभा भाजपाच्या प्रमुख नेत्यांच्या मतदारसंघात होण्याची शक्यता आहे. आगामी विधानसभा निवडणुकीच्या प्रचारासाठी राहुल गांधी हे स्वतः उत्साही असून त्यांनी बोलवाल तिथे सभा घेण्याचं आश्वासन काँग्रेस नेत्यांना दिल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.
पंचवीस वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश I clinic व लेझर सेंटर. रोबोटिक पद्धतीने वेदनारहित मोतीबिंदू शस्त्रक्रिया, तेही विनाटाका व विना इंजेक्शन. मेडिक्लेमची सुविधा व सेम डे डिस्चार्ज. लेसिक लेझरने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त दहा मिनिटात. काचबिंदू, रेटिना, ड्राय आय, मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार. म्हणजेच आकाश I clinic आणि laser centre, C T R company जवळ, विमान नगर, नगर रोड, पुणे. संपर्क double eight double eight one seven three one double zero.